अ, महाराष्ट्र ग्रॅपलिंग असोसिएशनमध्ये टेक्निकल डायरेक्टर म्हणून मी काम बघत आहोत. अ, आपले हे जे खेळाडू आहेत, हे भारताचं प्रतिनिधित्व कर करत ग्रीस या देशामध्ये भारताचा झेंडा फडकवण्यासाठी आत्तापर्यंत सज्ज झालेले आहेत. हे खेळाडू जागतिक ग्रॅपलिंग स्पर्धा ग्रीस या ठिकाणी खेळण्यासाठी जात आहेत. आपण बघू शकतात, आपण अ, मुंबई अ, एअ- एअरपोर्टला आपण उभे आहेत. हे खेळाडू जात आहेत ग्रीससाठी. चला, आपण जाणून घेऊया त्या खेळाडू अ, त्यांच्या आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता. अभी तक आप यहाँ तक आए हो तो आपको कैसा लग रहा है और क्या आपने मतलब कितना प्रैक्टिस किया है, क्या किया है?
अभी मैंने प्रैक्टिस तो बहुत अच्छे से किया है और सर ने भी हमारे पीछे बहुत मेहनत की है. अभी ग्रीस में जाके हमारी यही पूरी कोशिश होगी कि हम भारत का नाम आगे करें और गोल्ड मेडल लेके. Thank you.
त्याच्यानंतर आपण जाणून घेऊया दुसऱ्या खेळाडूच्या बाबतीत. अ, तुमचं नाव काय?
माझं नाव साई संजय देशमुख. मी इयत्ता नववीचा विद्यार्थी आहे. बालभारती या शाळेत.
तुमचा सराव कु- कुठे झाला आणि कसा झाला?
मी इस्मा स्पोर्ट्स अँड फिटनेस क्लबमध्ये सराव करत होतो व संदीप बोरसे सर हे आमचे सर आहेत. त्यांनी आमची खूप अ, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस घेतली व आम्ही ग्रीस इथे जाणार आहे. तिथं आमचं आम्ही भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. आम्ही तिथून सुवर्णपदक आण आणू अशी आमची अपेक्षा आणि नक्कीच घेऊन येऊ, हे हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
नक्कीच प्रश्न विचारू. अ, तुमचं नाव काय?
माझं नाव समर्थ भास्कर घिवंदे आहे. मी इयत्ता नववी शिकतो. मी बालभारती पब्लिक स्कूलमध्ये शिकतो. माझ्या कोचचे नाव संदीप बोरसे आहे. मी दिंडोरीमध्ये सराव करतो इस्मा स्पोर्ट अँड फिटनेस तालीममध्ये.
आता तुम्ही या स्तरापर्यंत खेळायला चालला आहात, याच्या पहिल्याचा तुमचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव काय?
मी पहिले सर्वात पहिले जिल्हा खेळलो, त्याच्यानंतर स्टेट खेळलो. स्टेटला गोल्ड मेडल आहे, जिल्ह्याला गोल्ड मेडल आहे. आता नॅशनल पण खेळलो, नॅशनलला गोल्ड मेडल. त्याच्यानंतर आता इंटरनॅशनलला चाललो आहे. नक् नक्कीच आपल्या भारताचा झेंडा तिथं फडकवेल आणि गोल्ड सुवर्णपदक घेऊन येईल.
तर आपलं आपलं नाव आपण सांगा.
माझं नाव आयुष दीपक बोरस्ते. मी इयत्ता नववीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव बालभारती पब्लिक स्कूल आहे.
अ, तुम्ही अ, किती वेळ सराव केला या आजच्या या दिवसासाठी किंवा या इव्हेंटसाठी?
मी सराव केला आहे सकाळी साडेचार ते दहा वाजेपर्यंत, परत संध्याकाळी साडेतीन ते आठ वाजेपर्यंत.
अ, तुम्ही आता काय वाटतं तुम्हाला की तुम्ही ग्रीस या देशात भारताचं प्रतिनिधित्व कर करण्यासाठी जात आहात, तुम्ही भारतासाठी सुवर्णपदक आणणार की नाही आणणार?
यस, नक्कीच आणि मी पूर्ण प्रयत्न करेन भारतासाठी गोल्ड मेडल घेऊन.
खेळाडू या स्पर्धेसाठी पण सज्ज झालेले आहेत. ते पण या स्पर्धेसाठी जाते, तिचं पण आपण मनोगत अ, जाणून घेऊयात की तिचे आतापर्यंतचा खडतर प्रवास कसा होता. सर्वप्रथम आपण आपलं नाव सांगायचं आहे.
माझे नाव नाईन्थ स्टँडर्डमध्ये. माझ्या शाळेचे नाव बालभारती पब्लिक स्कूल आहे. माझे कारकीर्द नाव इस्मा स्पोर्ट अँड फिटनेस आहे.
त्यांच्यामुळेच खेळाडू
अ, तुमचं भविष्यात अ, म्हणजे तिकडे ग्रीसला तुम्ही जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करणार, तर तुम्ही भारतासाठी सुवर्ण पदक आणणार का?
बेस्ट.
चला, पुन्हा एकदा या सर्व खेळाडूंना अ, आपल्या भारताकडून जय हिंद, एक सल्यूट. त्याचबरोबर या टीमसोबत जाणारे महाराष्ट्र ग्रॅपलिंग असोसिएशनचे सचिव अ, संतोष देशमुख सर हे पण या विद्यार्थ्यांसोबत जात आहे ग्रीस या ठिकाणी. तर आपण जाणून घेऊया सरांकडून की सरांचा आत्तापर्यंतचा प्रवास, या विद्यार्थ्यांच्या मागे लागलेला त्यांचा वेळ आणि आत्तापर्यंत विद्यार्थ्यांनी इथपर्यंत येण्याचा त्यांचा जो पण प्रवास असेल तो आपण सरांकडून जाणून घेऊया आणि स्पर्धेसंदर्भात बी सरांकडून जाणून घेऊया. तर मी सर्वप्रथम सरांना अ, प्रश्न विचारतो की या स्पर्धेचं नाव आणि स्पर्धा कुठे असेल?
नमस्कार, माझं नाव संतोष देशमुख. मी ग्रॅपलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी आणि ग्रॅपलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा जॉईंट सेक्रेटरी आणि टेक्निकल डायरेक्टर. आज या ठिकाणी अ, इंडियाची टीम, ग्रॅपलिंग कुस्ती या खेळाची team a, Mumbai airport terminal two या ठिकाणी आहे आणि हे मुलं भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ग्रीस या देशात चाललेले आहेत. साधारण एकतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत, एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीमध्ये अथेन्स, ग्रीस या ठिकाणी, ल्युत्रकी या ठिकाणी U W W United World रेसलिंगच्या under fifteen, under seventeen आणि वेटरन्स, म्हणजे सब ज्युनियर, ज्युनियर आणि वेटरन्स याच्या वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या कॉम्पिटिशन्स होत आहेत आणि एकूण अ, दहा लोकांचा संघ अ, या स्पर्धेमध्ये भारताकडून अ, सहभागी होत आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे आणि आपल्या नाशिकचे आणि स्पेशली आपल्या दिंडोरीचे पाच खेळाडू पहिल्यांदाच या स्पर्धेसाठी भारताच्या संघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर या आपल्या खेळाडूंची निवड झालेली आहे. हे पाचही खेळाडू इश्म स्पोर्ट्स अँड फिटनेस क्लब या इश्म तालीम या संघामध्ये प्रॅक्टिस करतात आणि यांना संदीप बोरसे या सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. साधारण गेल्या दीड ते दोन वर्षापासून हे मुलं सतत चोवीस तास त्या ठिकाणी राहून आणि प्रॅक्टिस करत आहेत. मागच्या दोन नॅशनल्समध्ये सतत यांनी आपापल्या वजन गटामध्ये सुवर्णपदकाची कमाई निवड झालेली आहे आणि निश्चितच हे खेळाडू एक नवीन इतिहास घडवतील आणि भारताचा अ, संघ त्या ठिकाणी विजयी होईल आणि आपापल्या वजन गटामध्ये हे खेळाडू नक्कीच पदकांची कमाई करतील. आतापर्यंत सब ज्युनियर आणि ज्युनियर ह्या गटासाठी अ, भारताला सुवर्णपदक अजून मिळालेलं नाही आहे, पण या संघाकडून आम्ही दोन ते तीन सुवर्णपदकांची अपेक्षा या ठिकाणी करीत आहोत. हे खेळाडू ग्रॅपलिंग गी आणि ग्रॅपलिंग नो गी अशा दोन्ही खेळ प्रकारामध्ये भारताच्या संघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आपापल्या वजन गटामध्ये हे नित्यनियमाने आणि अ, प्रयत्नांची पराकाष्ठा करून अ, हे विद्यार्थी या ठिकाणी सराव करत आहेत. अ, ह्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करणारे त्यांचे पालकवृंद, अ, त्यांचा मी या ठिकाणी मनस्वी आभारी आहे आणि त्यांचे महाराष्ट्राचे टेक्निकल डायरेक्टर संदीप बोरसे सर यांचाही मी मनापासून आभारी आहे की त्यांनी आणि या संपूर्ण खेळाडूंनी या स्पर्धेसाठी आणि भारताच्या संघामध्ये सहभाग घेण्यासाठी आणि हा नवीन इतिहास घडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन आणि रोजच्या सरावातून ते निश्चितच भारत भारतासाठी पदक आणतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते.
आणि अ, जे महाराष्ट्राचे जे सचिव आहेत संतोष देशमुख सर, तसेच हे खेळाडू यांच्या सगळ्यांच्या आपण आतापर्यंतचे त्यांचे जे प्रयत्न होते, जे कष्ट होते, जे अ, त्यांना यश होतं, त्या यशानुसारच त्यांचं आता आता जागतिक स्पर्धेला निवड झालेली आहे. आपण समजून घेतलं आहे सगळ्यांना की कोणी क- कोणत्या प्रकारे कोणत्या अ, मेहनतीने इथपर्यंत आले. तसंच अ, सगळ्यांच्या अ, आशीर्वादाने या विद्यार्थ्यांना खरंच अ, भारतात झेंडा यांनी तिकडे फडकावून यांनी सुवर्णपदक घेऊन यावं. आपण शेवट एक अ, भारताच्या जय जयकार करूया आणि इंटरव्ह्यू या ठिकाणी संपूया. बोला भारत माता की, भारत माता की, India first.
India first.